देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा आपला चर्चेचा विषय आहे की नकारात्मक ऊर्जा शरीरातून कशी निघते, त्याचे काय साईन्स अँड सिम्पटम्स असतात, बाधेपासून सुटका झाल्याचे काय लक्षणं असतात, ह्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. शरीरामधून किंवा घरामधून किंवा प्रॉपर्टीमधून कुठलीही नकारात्मक ऊर्जा जसे भूत, प्रेत, पिशाच, खब्बीस, चेटकीण इत्यादी निघून गेल्यानंतर पहिले शांततेचा अनुभव होतो. शरीर हलकं वाटायला लागतं. शरीर आणि मन दोन्ही प्रफुल्लित होते, प्रसन्नता अनुभवायला येते. नकारात्मक शक्ती सर्वप्रथम मनावरती परिणाम करते. ज्या व्यक्तीचा चंद्रमा कमकुवत असेल, प्रतिकूल असेल, नीचेचा किंवा वक्री असेल किंवा चंद्रमा कुंडलीमध्ये राहू केतू बरोबर किंवा शनी बरोबर ती असेल तर त्या व्यक्तीचं मन हे कमकुवत असतं. ज्या व्यक्तीचा चंद्रमा कमकुवत असतो त्याचा आत्मिक बळसुद्धा कमी असतं. चंद्रमा कमकुवत असणे आणि आत्मिक बळ कमी असणे ह्या दोन समस्यांमुळे अशा व्यक्तीवरती बाहेरची बाधा किंवा नकारात्मक ऊर्जा पटकन परिणाम दाखवते. त्यामुळे बाहेरच्या बाधेपासून सुटका झाल्याचा सर्वप्रथम परिणाम किंवा पहिला परिणाम हा असतो की मन प्रफुल्लित होतं, शांत होतं, पण उत्साहसुद्धा वाढतो. शांतता आणि प्रफुल्लित, प्रसन्नता, उत्साहवर्धन असे अनेक अनुभव त्यावेळेस येतात, पण पहिला परिणाम हा मनावरती दिसून येतो. शरीरावरचा ताण किंवा भार कमी होतो. बाधा असणाऱ्या व्यक्तीने बाधामुक्तीसाठी सर्वप्रथम संकल्पपूर्वक आणि नित्यनियमाने पंचमुखी हनुमान, महाकाली, भैरव इत्यादी उग्र देवतांच्या बीजमंत्राचं हवन करणं आवश्यक आहे. ह्या बीजमंत्रांच्या आणि उग्र देवतांच्या बीजमंत्राच्या हवनामुळे शरीरातली बाधा किंवा वास्तूमधली बाधा जी आहे ती पटकन सोडून जाते. पण त्यासाठी किमान 27 दिवस, 41 दिवस, 54 दिवस असं सतत एक माळ ह्या देवतांच्या बीजमंत्राचं हवन करावं लागतं. हे नित्यनियमाने करावं लागतं. हवन करण्यासाठी जी सामग्री वापरली जाते ती उग्र सामग्री वापरावी लागते. उग्र सामग्री म्हणजे जसं की लवंगा, पिवळी मोहरी, काळी मोहरी, उडीद, काळे तीळ, जायफळ, जावित्री, काळी मिरे आणि लाल मिरची, ओवा इत्यादी मसाल्याचे जे उग्र पदार्थ आहेत त्यांचा वापर करून हवन करावं लागतं. हवन हे बीजमंत्रांचंच करावं लागतं आणि त्यासाठी ज्या देवता असतात त्या उग्र देवता म्हणजे जसं पंचमुखी हनुमान आहे, कालभैरव आहे किंवा बटुक भैरव आहे किंवा महाकाली आहे, भद्रकाली आहे, चामुंडा आहे किंवा दुर्गादेवीचे जे युद्ध करणारी रूपं आहेत त्यांचा उपयोग ह्या देवतांच्या बीजमंत्राचा उपयोग करून हवन करावं लागतं. त्यामुळे बाधा जी आहे ती पटकन नाहीशी होते. अर्थात त्यासाठी सातत्य पाहिजे. रोज ह्या बीजमंत्राचं नित्यनियमाने एका विशिष्ट वेळेवरती हवन करावं लागतं. त्यात किमान 108 आहुती रोज टाकाव्या लागतात. 108 आहुती म्हणजे एक माळा आहुती रोज टाकाव्या लागतात. याच्यापेक्षा जास्त हवन केलं तर परिणाम जो आहे तो लवकर प्राप्त होतो, पण त्याच्यामध्ये सातत्य आणि नियमितता ही जी आहे ती लागतेच लागते. जेव्हा बाधामुक्ती होईल, ज्या व्यक्तीला बाधा झाली असेल तिच्या शरीरातनं जेव्हा बाधा निघून जाते त्यावेळेस सर्वप्रथम त्या व्यक्तीचं मन हे आनंदित होतं, प्रफुल्लित होतं. त्या व्यक्तीला असीम शांततेचा अनुभव होतो. शरीरामधली वेदना चालली जाते, शरीर हलकं आणि चपळ वाटायला लागतं. आणि मुख्य म्हणजे ज्या व्यक्तीची बाधा निघून जाते अशा व्यक्तीला सामान्य पद्धतीने भूक लागते. भूक लागणं हे एक फार चांगलं लक्षण आहे. ज्या व्यक्तीच्या शरीरातली बाधा निघून जाते तिची पहिले भूक नॉर्मल होते. ज्या वास्तूमध्ये बाधा असेल त्या वास्तूची वर सांगितल्याप्रमाणे ट्रीटमेंट केली तर त्या वास्तूचे व्हायब्रेशन्स बदलतात, तिथे प्रशस्त आणि प्रसन्न वाटायला लागतं. ज्या वास्तूला बाधा असते त्या वास्तूचं उच्चाटन होतं, तिथे मन लागत नाही, तिथे प्रसन्नता वाटत नाही, त्या वास्तूमध्ये राहण्याची इच्छा होत नाही. अशा वास्तूची बाधा निघून गेल्यानंतर पहिले अशा वास्तूमध्ये झोप चांगली लागते, मन प्रसन्न राहतं. हे जे काही लक्षणं आहेत हे बाधामुक्तीची लक्षणं आहेत, ते त्या त्या व्यक्तीलाच अनुभवायला येतात. बाहेरून दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला ह्या सायन्स अँड सिम्बल्सचा, सिम्पटम्सचा अनुभव घेता येत नाही. खूपदा बाहेरची बाधा किंवा नकारात्मक ऊर्जेमुळे जे आहे ते गुप्तरोग होतात, लिंगाशी योनीशी संबंधित आजार होतात किंवा गुदामार्गाचे रोग होतात, जसं फिशर होणं, फिस्चुला होणं, मूळव्याध होणं किंवा गुदामार्गामधून रक्त जात राहणं, पोटामध्ये वेदना राहणं किंवा पोट फुगणं, कडक होणं, तिथे सतत वायू भरलेला राहणं. एकदा नकारात्मक ऊर्जा शरीरातून निघून गेली की हे सगळे रोग, हे सगळे साइन्स अँड सिम्पटम्स, शरीरामधल्या या सगळ्या वेदना या आश्चर्यकारकरित्या बऱ्या होतात. तुमच्या शरीरामध्ये जर अशा कुठल्या वेदना असतील, रोग असतील आणि ते अचानक बरे व्हायला लागले की समजावं की आपल्या शरीरामधून जे आहे ती बाधा निघून गेलेली आहे. परंतु बाधा निघून जाण्यासाठी नित्यनियमाने हवन करावं लागतं, बीजमंत्रांचे जप करावे लागतात. हवनाबरोबर आणि बीजमंत्राच्या जपाबरोबर नित्यनियमाने मारुतीरायाचं दर्शन घ्यावं. मारुतीरायाच्या मंदिरामध्ये बसून हनुमान चालीसा 21 वेळा वाचावी, बजरंग बाण 21 वेळा वाचावा, मारुतीरायाला जे आहे ते प्रदक्षिणा कराव्या, त्यांना सिंदूर लेपन करावं. तसंच भैरवाची उपासनासुद्धा याच्यावरती खूप प्रभावशाली असते. भैरवाची उपासना करावी, त्यांना उतारा करून द्यावा, त्यांना दारू पाजावी. भगवती महाकालीची उपासना ह्याच्यावरती अत्यंत प्रभावी असते. अर्थात त्या ठिकाणी नित्यनियमाने जावं लागतं, सतत जे आहे ते स्वतःचे उतारे करत राहावं लागतात, लिंब उतरवून ती कापत राहावी लागतात. तसंच पांढरं कोहळं जे आहे, देवीला ज्याचा बळी दिला जातो ते पांढरं कोहळं आणून त्याची रीतसर विधिवत पूजा करावी आणि पूजा केल्यानंतर त्या पांढऱ्या कोहळ्याचा जो आहे तो देवीला बळी द्यावा. हे बळी, लिंब कापणे, जायफळ जाळणे, उतारा करणे हे सगळे उपाय जर मारुतीच्या मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये किंवा हनुमंताच्या भैरवाच्या मंदिरामध्ये केले तर ह्या क्रियांना पटापट यश मिळतं. मंदिरामध्ये जर ह्या क्रिया केल्या तर त्याचा परिणामसुद्धा लवकर आणि पटकन आपल्या आयुष्यामध्ये दिसून येतो. अशी व्यक्ती पटकन बरी होते. त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन ह्या क्रिया नित्यनियमाने केल्या तर त्याचा परिणाम जो आहे तो फार प्रभावीपणे दिसून येतो आणि लवकर बाधेची मुक्तता होते.
बाधा मुक्त होण्यासाठी किंवा बाधेचे ट्रीटमेंट करण्यासाठी असे अनेक उपाय आहे. आपल्याला हे उपाय जर जाणून घ्यायचे असतील किंवा आपल्या आयुष्यामध्ये वरच्या समस्या असतील तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. बाधामुक्ती कशी करावी, तंत्राची काट कशी करावी, तंत्र किंवा नकारात्मक ऊर्जेचा उपचार कसा करावा ह्याचे रीतसर प्रशिक्षण देवराधा ट्रस्टतर्फे देण्यात येतं. आमच्या बुधनी इथल्या आश्रमामध्ये आपल्याला काही दिवस येऊन राहावं लागेल. आपल्याला प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात येईल. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत. अर्थात हे सगळं प्रशिक्षण सशुल्क असेल, त्यासाठी आपल्याला काही पैसा खर्च करावा लागेल आणि काही वेळही द्यावा लागेल. हे प्रशिक्षण जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, लक्षात ठेवा. संपर्क हा केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच करावा.